आत्ता चालू झाला. विश्वासघातकी सरकार जी आहे, त्यांनी आमच्यासोबत विश्वासघात केला. त्यामुळे 12 जानेवारी पासून परत दिलेल्या आश्वासनाची पूर्ती सरकारने करावी, त्याकरता आंदोलनाचे रणशिंग फुंकलेलं आहे. परंतु त्या दरम्यान सरकार ऐकायला तयार नव्हती आणि सरकार ऐकायला तयार नव्हती म्हणून 31 जानेवारी रोजी मी आणि आरमाटी इराणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना भेट, त्यावेळेस तानाजी सावंत हे बोलले, मी माझं काम केलेलं आहे. 70-75 हजार आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारी ते उन्हात राबतात, कोरोनामध्ये त्यांची महत्वपूर्ण भूमिका राहिलेली आहे. तुम्ही माझ्याकडे कागद वाढवू नका, त्यांच्या दारासमोर बसून त्यांच्या मुर्दाबाद करा. ते स्वतःच्या सरकारबाबत ते बोलले. आणि म्हणून 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आम्ही सन्मानाने साहेब म्हणत होतो, पण त्यांची त्यासारखी वागणूक राहिलेली नाहीये. 2 दिवस ठाण्यामध्ये होत्या आमच्या गटप्रवर्तक भगिनी आणि आशा भगिनी. पाणी बंद केलं, लाईट बंद केलं, साफसफाई नाही, शौचालयाची सोय नाही, पोलीसवाल्यांनी दडपण आणलं. तुम्ही मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जा. परंतु ज्या वाघिणी ज्या चवताळलेल्या होत्या, त्या सर्व वाघिणी या आझाद मैदानामध्ये 1 मार्च पर्यंत बसल्या, परंतु सरकारने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारकडे आम्ही माग केली. हजारोच्या संख्येमध्ये आझाद मैदानामध्ये महिला बसलेल्या आहेत. जे काम करतात त्यांचा तो अधिकार आहे त्यांना सरकार, परंतु तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जा शकत नाही. परंतु ते जो शब्द तुम्ही दिलेले आहे त्या शब्दाची पूर्ती करा आणि त्यांच्या मागण्या मान्य करा, व्यवस्था करा, बसण्याकरता सावलीची व्यवस्था करा. त्यावेळेस एकनाथराव शिंदे यांनी उत्तर दिलं, आमच्या विरोधात आंदोलन करत आहेत आणि आम्ही त्यांची करावी का? हे एकनाथराव शिंदेचे उत्तर होतं. परंतु त्यांनी केलं नाही. परंतु निर्लज्जपणाचा कळसकट त्यांनी गाठलेला आहे. आता 12 मार्च रोजी गाठलेला आहे. 7 हजाराचे आश्वासन आशा वर्करला दिलं, त्यांना 5,000 देऊ केले, परंतु आमच्या गट प्रवर्तकांना जे 10 हजाराचे आश्वासन दिलं त्यांना 1,000 दिलेले आहे. आणि त्याची परिणती ही झाली की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागोजागी तोंडाच्या भारावर त्यांना पाडलेलं आहे.
परंतु या आमच्या गटप्रवर्तक भगिनी, या वाघिणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आहेत, पण वेगवेगळ्या पट्टेदार साड्या घालून आलेल्या आहेत. या पद्धतीने वाघिणीच्या साड्या येत असतात, वाघिणीचे रंग असतं. आणि या वाघिणी, तुम्ही अगर आज योग्य निर्णय घेतला नाही, या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये योग्य निर्णय घेतला नाही, तर विधानसभेमध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची शिकार करण्याकरता या महाराष्ट्रातून या वाघिणी हजारोच्या संख्येमध्ये आझाद मैदानामध्ये आलेल्या आहेत. आणि इथून तुम्हाला अरे देवेंद्र, एकनाथ आणि अजित, आजच्या तरी सांभाळून घ्या.